नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीची के वाय सीची प्रक्रिया जवळपास अ, दोन महिने उलटाले उलटून गेलेली आहे. दोन महिने होत आलेला आहे आणि बऱ्याच अ, पात्र लाभार्थी महिला असतील त्यांनी ई के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर निकष लावले होते. एकवीस ते पासष्ट वर्षाच्या वयाच्याच ह्यांना ते हप्ता चालू राहणार. एकवीसच्या आतमध्ये असेल, वीस असेल तर हप्ता बंद राहील. त्यानंतर पासष्ट पुढं वय झालं तरी हप्ता बंद होणार. त्यानंतर इन्कम टॅक्स असेल, असे अनेक, त्यानंतर एखाद्याच्या पतीच्या नावावर फोर व्हीलर असेल, असे विविध प्रकारचे अनेक प्रकारचे निकष त्यामध्ये काय केलेले आहेत, लावलेले आहेत. त्यानंतर एखाद्या घरचा कोणी सरकारी कर्मचारी असेल, पेन्शनधारक असेल, त्यानंतर आणखीन असे अनेक योजनामध्ये शासकीय असेल, निमशासकीय याच्यामध्ये काम करत असतील, अडीच लाखाच्या पुढं उत्पन्न असेल, I T return income tax भरत असेल शासनाकड, असे विविध काय केले होते नवनवीन असे वेगवेगळे नियम लावले होते. त्यानंतर ती मग ई के वाय सीची प्रक्रिया बऱ्याच महिलांनी पूर्ण केलेली आहे. जवळपास सत्तर टक्क्याच्या आसपास महिलाची के वाय सी झालेली आहे आतापर्यंत. आणि त्यामध्ये काही महिला विधवा आहेत, काहीला वडीलही नाहीत आणि पतीही नाही, असेही महिला त्यामध्ये आहेत. मग अशा महिलांसाठी आणि विधवा महिलांसाठी मग त्यांच्यासाठी आत्ता अद्याप ऑप्शन वगैरे काही त्याच्यामध्ये जनरेट झालं नव्हतं. आणि त्यानंतर आता महिला व बाल विकास विभागामार्फत सांगितलं की आता काय होणार आहे, त्याच्यामध्ये एक नवीन ऑप्शन यायला लागलेला आहे. कुणासाठी? ते फक्त विधवा आणि ज्यांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांसाठीच एक नवीन ऑप्शन यायला लागलेला आहे. मग त्यांची एक धांदल उडाली होती की आपण आता नेमका ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची कशी, त्याला तर ऑप्शन नाही आणि आपल्याकडं पतीचं वडिलाचं काय आधार वगैरे नाही, मग कुणाचं व्हेरीफाय करून द्यायचं, हेही एक त्यांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली होती. पण महिला व बालविकास विभागामार्फत सांगण्यात आलं आहे की त्याच्यामध्ये एक नवीन ऑप्शन जनरेट व्हायला लागलेला आहे, त्यांनी काळजी करायची गरज नाही. आणि त्यानंतरच मग त्यांनी काय करायची आहे, ई के वाय सीची प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर के वाय सीची तारीख पण काय होणार आहे, वाढणार आहे असंही सांगितलं जातं. ई के वाय सीची जी तारीख आहे त्याच्यामध्ये आणखीन थोडी वाढ होणार आहे, कारण बऱ्याच महिलाचं काय झालेलं आहे, ई के वाय सीचे करण्याच्या बाकी आहेत आणि बाकी असल्यामुळं सगळ्यांची शंभर टक्के ई के वाय सी झाली नाही आणि ई के वाय सी ते पात्र असूनही त्यांना हप्ते वगैरेही येतात तरी त्यांची ई के वाय सी करणं बाकी आहे. आणि त्यामुळं मग राहिलेल्यांना काय दिलं जाणार आहे, थोडासा टाईम दिला आहे.
त्यानंतर या अठरा तारखेच्या पुढून तारीख वाढू शकते. त्यामुळं मग घाई गडबड वगैरे करायची नाही. साईटमध्येही चेंजेस चालू आहेत. त्यातही विधवासाठी ऑप्शन येणार आहे. पती नाहीत किंवा मग वडील नाहीत, असे दोन्ही नाही काहींना, त्यांच्यासाठीही ऑप्शन काय झालेलं आहे त्याच्यामध्ये जनरेट व्हायला लागलेलं आहे. त्यांनी मग घाई गडबड वगैरे करायची नाही आणि तारीखसुद्धा काय होणार आहे ई के वाय सीची वाढणार आहे. त्यामुळं काळजी करायची गरज नाही. कोणाची काही आधार लिंक वगैरे नसेल पतीचा वडिलाच्या ह्याला आणि ज्यांना पती वडील नाही तर अशांना काळजी करायची गरज नाही. त्यांचे हप्ते वगैरे बंद होणार नाही, तर हप्ते अविरत चालूच राहणार आहे जोपर्यंत ही स्कीम चालू आहे लाडक्या बहीण योजना तोपर्यंत. त्यामुळं मग त्यांच्यासाठी एक नवीन ऑप्शन येण्यास येणार आहे. तसं सूचना वगैरे महिला व बालविकास विभागामार्फत आलेल्या आहेत. त्यामुळं मग त्यांनी काळजी वगैरे करायची गरज नाही. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ते ऑप्शन येऊन जाईल आणि नंतर सहजरित्या तुम्ही काय करू शकतात, ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकतात. धन्यवाद.